जपही केलाय आज.
आज रेणुका मातेचं दर्शन घ्यायला मी आले, कारण दरवेळी मी श्रावणात ओटी भरायला येते किंवा मग नवरात्री, तर श्रावणात येऊ शकले नाही, नवरात्रीमध्ये आलेली आहे. पहिली माळ आहे, कारण मला घरी जाऊन परत देवीचं स्थापना करायची आहे म्हणून मी आलेली आहे. रेणुका माता माझी कुलदेवता आहे, माझ्या मुलालाही दर्शनाला घेऊन आले आज. आणि मग इथे कन्यापूजन चालू होतं, त्यामुळे थोडा वेळ बसले, जास्त वेळ देण्यात आला, तसं तर पाचच मिनिटात निघायचं होतं. मग इथल्या ब्राह्मणांनी सांगितलं की आरतीची वेळ झाली तर आरतीच करून जा, तर ते योग आला म्हणून बराच वेळ मला मंदिरामध्ये घालवला.
अ, कुठलंही संकट आलं तर आपण देवाचा धावा करतोय. स- सध्या महाराष्ट्रावर थोडंसं संकट जाणवतंय का? कारण आरक्षणाच्या विषयावरून काही जमातींमध्ये, जातींमध्ये तेढ निर्माण झालेला आहे. काय तुमच्या?
हे पहा, हे मानव निर्मित संकट आहे, त्यामुळे देवाचा धावा मी याच्यासाठी करेन की अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अनेक ठिकाणी पूल तुटलेला आहे, गावाचा संपर्क तुटला आहे, त्या लोकांना धीर द्यावा आणि त्यांना मदत करण्याची सरकारमध्ये इच्छा तर आहे, ती शक्ती पण द्यावी, हे महत्वाचं आहे. बाकी तर आपण माणसं माणसाशी भांडत राहणार, त्याला देवाला काय त्रास द्यायचा आहे?
तर बंजारा समाजाच्या एस टी प्रवर्गात आरक्षणाबाबत काय भूमिका अनेकदा आपण
त्यांच्या बोल त्यांच्या त्यांच्या मागणीमध्ये न्याय आहे. ते त्यांना वाटतं की गॅझेट जर यांना लागू राहिलं एका समाजाला तर आम्हालाही लागू करावं, पण ह्याला संविधानाच्या चौकटीमध्ये बसेल तेच निर्णय फायनल होत असतात. आपल्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं स्ट्रॉंग संविधान या देशाला दिलंय की कोणी माणूस सामाजिक पद्धतीने मागासलेपणाचा शिकार होऊ नये असं ते बनवलेलं आहे. जे होईल ते आता संवैधानिक पद्धतीने होईल. भाषणं आम्ही करणं किंवा कोणी त्याच्यावर स्टेटमेंट करण्याने ते होणार नाही, जे संवैधानिकदृष्ट्या बरोबर आहे ते होणार आहे. पण त्यांचं म्हणणं रास्त आहे, बंजारा समाजाचं म्हणणं रास्त आहे.